नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राचं महायुतीचं सरकार स्थापन होऊन आता आठवडा झाला आहे. देवेंद्र फडणवीस, अजितदादा आणि एकनाथ शिंदे या तिघांनी चार्ज घेतला. एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, पण पुढे गाडी धकलेली नाही आहे. मंत्रिमंडळाचा विस्तार नाही. नागपूर अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार करू असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं होतं. आता अधिवेशनाला, नागपूर अधिवेशनाला आता 5 दिवस उरले आहेत. त्यामुळे विस्तार होणार का मोठा प्रश्नचिन्ह लागलाय. काहीतरी गडबड आहे. म्हणजे मंत्रिमंडळ विस्तारात मोठा पेच निर्माण झाला आहे असं दिसत आहे. कारण मुख्यमंत्री देवेंद्र, नंतर उपमुख्यमंत्री अजितदादा हे दोघेही आज दिल्लीला गेले आहेत. दिल्लीत ते अमित शहा, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि इतर नेत्यांशी भेटणार आहेत. पण एकनाथ शिंदे गेलेले नाहीत. एकनाथ शिंदे ठाण्यामध्येच थांबले आहेत. एकनाथ शिंदे रुसले आहेत अशी जोरदार चर्चा आहे. म्हणजे अजितदादा, देवेंद्र दोघं दिल्लीला जातात, पण शिंदे त्यांचा दौरा जाणार होते असं ठरलं होतं, पण ते गेले नाहीत. त्यामुळे आता रुसलेत का एकनाथ शिंदे अशी जोरदार चर्चा रंगली आहे की त्यांनी या दोघांसोबत दिल्लीला जाणं का टाळलं? काहीतरी गडबड आहे. म्हणजे मंत्रिमंडळ विस्तारावरून काहीतरी तिढा आहे. आणि तिढा हा म्हणजे आजचा नाही, तो 10 दिवसापूर्वीचा आहे. एकनाथ शिंदेंना गृहमंत्रीपद पाहिजे. म्हणजे त्यांच्या सहकाऱ्यांचा त्यांचाही आग्रह आहे की आम्हाला गृहमंत्रीपद द्या, मलाईची खाती द्या. आता भाजपने ते स्पष्ट नाही सांगितलं आहे. म्हणजे गृहमंत्रीपद देवेंद्रकडे राहील, भाजपकडे राहील. याशिवाय मलाईची खाती जी आहे ती भाजप सोडायला तयार नाही आहे. त्यामुळे आता हे कसं जमणार ते अवघड काम झालेलं आहे. उद्या सर्व मुंबईत परत येत आहेत दोघेही नेते. त्यामुळे उद्या महायुतीतल्या तिन्ही नेत्यांची म्हणजे शिंदेसह देवेंद्र आणि अजितदादा आणि शिंदे या तिघांची बैठक वर्षावर बोलावली आहे. त्यामध्ये मंत्रिमंडळ विस्तारासंबंधात अंतिम निर्णय होईल.
अशी माहिती आहे. पण ते होईल का? अंतिम निर्णय करणार कोण? आतली माहिती अशी आहे की अमित शहा मंत्रिमंडळ विस्ताराची यादी बनवत आहेत. यादी दिल्लीहून ओके घेऊन, यादी घेऊनच देवेंद्र नागपुरात येतील, नागपुरात म्हणजे मुंबईत येतील. ती यादी वाचून दाखवली जाईल. अर्थात शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना ती यादी मान्य होईल का, हा प्रश्न आहे. एकनाथ शिंदे यांच्या बंडामध्ये सामील झालेले 5 नेते यांना पुन्हा रिपीट करायला म्हणजे भाजपची तयारी नाही आहे, त्यामुळे वांदा झाला आहे असंही बोलले जात आहे. जे शिंदेकडे मंत्रिमंडळाचं वाटप कसं करायचं आपल्या मंत्र्यांना, आपल्या सहकाऱ्यांना, त्याच्यावरून मोठा पेच निर्माण झाला आहे. कारण मंत्रिपद मागणारे पुष्कळ लोक आहेत आणि शिंदे गटाला फार कमी जागा, मंत्रिमंडळाच्या जागा वाटा मिळतील असं दिसत आहे एकंदरीत. त्यामुळे फिरती मंत्रिपद वाटण्याचा एक नवा फॉर्म्युला शिंदे कॅम्पमधून समोर आला आहे. फिरती म्हणजे अडीच अडीच वर्षाचं मंत्रिपद द्या, पुढे म्हणजे सर्वांना मिळायला पाहिजे महत्वाच्या लोकांना, त्यामुळे अडीच अडीच वर्षाचं मंत्रिपद असाही फॉर्म्युला एक पुढे आलेला आहे. एकूणच म्हणजे मंत्रिमंडळ विस्तार देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी डोकेदुखी ठरत आहे. अशा वेळी भाजप नेमकी काय भूमिका घेतो आणि मंत्रिमंडळ विस्तार आणि ते नव्या मंत्रिमंडळाच्या नावावर, यादीवर एकमत होते का हे पाहावं लागेल. आता त्यासाठी कुणीतरी त्याग करण्याची आवश्यकता आहे. एकनाथ शिंदे त्याग करतील का हे उद्या कळेल. उद्या नंतर 4 दिवस उरले आहेत अधिवेशनाला, त्यामुळे लगबग वाढलेली आहे, धावपळ वाढली, टेन्शन आहे, झटपट करायचा आहे स्वयंपाक. जमेल का देवेंद्र यांना मंत्रिमंडळ विस्ताराचा हा स्वयंपाक? कॉमेंट करा. नमस्कार.